भारतीय जनता पार्टी सोलापूर दक्षिण विधानसभा दक्षिण पश्चिम मंडल अनुसूचित जाती मोर्चा उपाध्यक्षपदी संजय बालाजी शिरसट यांची निवड. भारतीय जनता पार्टी सोलापूर दक्षिण विधानसभा दक्षिण पश्चिम मंडल अनुसूचित जाती मोर्चा उपाध्यक्षपदी संजय बालाजी शिरसट यांची निवड करण्यात आली असून गेली अनेक वर्षे सामाजिक व राजकीय क्षेत्रात संजय बालाजी शिरसट हे सक्षमपणे कार्यरत आहेत. तसेच आगामी काळात आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडाल व त्याचा संघटनेला निश्चित लाभ होईल अशी विश्वासार्हता संजय बालाजी शिरसट यांच्याबद्दल असल्याने भाजपाचे ज्येष्ठ नेते सुभाषबापू देशमुख यांच्या शुभ हस्ते संजय बालाजी शिरसट यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. सदरच्या या निवडीप्रसंगी भारतीय जनता पार्टी सोलापूर बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.